नमस्कार. अ, भारतीय जनता पार्टी अ, युवा मोर्चा सोलापूर शहराच्या अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाली, त्याबद्दल प्रथमतः मी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, सोलापूर शहराच्या तरुण तडफदार महिला अध्यक्षा रोहिणीताई तडवळकर, तसेच अ, डॅशिंग आमदार, प्रखर हिंदुत्ववादी आमदार देवेंद्रदादा कोठे यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून पक्षाची ध्येय धोरणे असतील, पक्षाच्या अ, स्व महाराष्ट्र शासनाच्या विविध योजना असतील, त्या शेवटच्या घटकापर्यंत पोचवण्याचा मी अ, प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. आणि अ, माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातनं आलेल्या एका तरुण कार्यकर्त्याला पक्षाने संधी दिली, त्याबद्दल मी अ, पक्षाचे आभार मानतो. आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणाऱ्या अनेक कार्यकर्त्यांना मी अ, तुमच्या माध्यमातून सुचवू इच्छितोय की आपण काम करत असताना आपल्याला असं वाटत असतं की आपलं कुणावर आपल्यावरती कुणाचं लक्ष नाही आहे, पण आता आज माझ्या या निवडीमुळं तुम्हाला सगळ्यांना एक पक्षाने एक मेसेज दिलेला आहे की तुम्ही काम करत राहा, भविष्यात आपल्याला प्रत्येकाला संधी भेटेल. आणि पक्षाने मला पुन्हा एकदा संधी दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. जय श्रीराम.